केक खाल्लाय का ते खातो मी, लय भारी होता.
गाजराचा हलवा आपला. आज आहे सोनूचा बड्डे, त्याच्यामुळं हे गाजराचा हलवा करायले मी. काल खूप मस्त तुम्हाला जसं दाखविलं ना, गाजर खूप छान भेटले होते. थंडीचे दिवस आहेत आता, त्याच्यानं खूप मस्त गाजर येईल. ते कॅरेट वेगळे, आता हे आपल्या महाराष्ट्रातल्या सारखे गाजरे येईल. तर चला, हे तूप, साखर आणि हे गाजर. अगोदर तूप घालून घेते ह्याच्यात कढईमध्ये भरपूर, असं खूप मस्त होतं या. गॅस कमी करते थोडासा, छान होते गाजराचा हलवा. सोनूचा आज बर्थडे, त्याच्यामुळे म्हणलं काहीतरी वेगळं गोड बी होतंय, आपलं देवाला बी नैवेद्य होतंय आणि तिला पण आवडतंय. पिल्लूचा झाला पंधराला, मी नव्हते इथं. आजी माझ्या भाच्याचं जावळ नव्हतं का तिकडे गेलतो, तर त्याच्यामुळे तिच्या काही करणं झालं नाही. चौदाला पंधराला इथं नव्हतेच मी, त्याच्यामुळे म्हणलं आता दोघींचं पण होईल. दोघींचं पण एक पुन्हा आल्यास म्हणलं तिला करू, पण तिनं नाही नाही दिदीसोबतच करू दिदीसोबतच करू म्हणल्यामुळं मग पुन्हा नंतर केक वगैरे काहीच आणलं नाही आम्ही. मग आता दोघींचा सोबतच. चला ह्याला छान वाफू द्यायचं. अजून थोडंसं तूप घालते मी ह्याच्यात, खूप मस्त होतंय. नंतर दूध घालायचं थोडंसं खत आला ना नंतर. कलर पण खूप मस्त येत आहे मैत्रिणींनो, आणि चवीला पण खूप छान लागतंय. माझी तर अशीच पद्धत आहे बघा करण्याची. ह्याला आता झाकून ठेवायचं चांगलं. तरी आपला हलवा तयार. बघा कसा मस्त झाला आहे. दूध घातलं थोडंसं साई सगट, किती कलर पण छान आला आहे मैत्रिणींनो, मस्त असा. साखर आपली जशी तुम्हाला पाहिजे तशी घाला. मी तर आम्ही कमी खातो त्याच्यामुळं खूप कमी प्रमाणात साखर घातली आहे मी. आणि साई सगळं दूध घातलं, बास तूप तर तुम्हाला दाखवेल. तर थोडे ड्रायफ्रूट्स घातले, ही देवासाठी घेतला आहे वाटीत. आता देवाला आधी नैवेद्य दाखवून घेते. ह्या आपल्या हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या आता. आणि दुपारच्याला म्हणलं आलूचे पराठे करावे, तर त्याच्यासाठी हे पुदिना कोथिंबीर टाकली ह्याच्यामध्ये. आणि जे लसण आहे ते मला ह्याच्यात हे थंड झालं की ह्याच्यामध्ये काढून घेते. तर सगळ्यात चला आता अगोदर काय करते, देवाला नैवेद्य दाखवून घेते आपल्या गाजराच्या हलव्याचा मस्त असा. ते पाहू शकता, नैवेद्यम समर्पयामि. बघा कसा मस्त झाला आहे, छान असा फुगलाय. तर चला आता दुपारच्या टाईमचं हे, सकाळचे नाही आहे तर सकाळी सगळ्यांनी हलवाच खाल्ला गाजराचा नाश्त्याला, नगं म्हणजे काहीच, त्याच्यामुळे आता हे दुपारी केलेलं आहे. तर चला झाले आता सगळे असे करून घेते पराठे. ह्याच्यासोबत दह्याची चटणी करायची मला, ती रेसिपी तर मी तुम्हाला शेअर केलेलीच आहे मैत्रिणींना. बघा नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर चला, मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चष्मा पहिलाच लागलेला आहे, आज पहिल्यांदाच घातला आहे. तर चला मी आता बाहेर चालले. जसं की तुम्हाला म्हणलं ना, सोनूचा वाढदिवस आहे आज, त्यासाठी थोडीशी शॉपिंग करायची नगच म्हणू लागली. मीच म्हटलं चल चल, नको मम्मी भरपूर कपडे इथं नाही घ्यायचे नाही घ्यायचे, खूप नाद लावला होता. पण मी असं झोपलेले, आता उठले, तीन वाजले तर नाही नाही म्हटलं चल जाऊतच आता. तर आता निघायलो ते पहा कसं वाटते मैत्रिणींना चष्मा भरपूर दिवस झाले लागलेला आहे, लावत नाही आहे. फक्त फोन बघायचा असेल तर झिरो पॉईंटचा आहे, फोन जर बघायचा असेल तरच लावत असते, नाहीतर लावत नाही आहे मी. ए चल दीदी, तर चला तिथलं पण शेअर करते तुम्हाला मी. तर इडलीचं पीठ, इडली फुगण्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगते मैत्रिणींनो. आता थंडीचे दिवस आहेत, इडलीचं पीठ अजिबात फुगत नाही आहे, त्याच्यामुळे असं पाणी उकळून घ्या. तुम्हाला सांगते, गॅस बंद केला आहे मी आता. हे आपलं इडलीचं पीठ, कमी पाणी पाणी जास्त मी ह्याच्यात घातलं नाही, घट्टच ठेवले, कारण मला हे पाणी घालायचं होतं. हे तुम्ही एवढं करून बघा मैत्रिणींनो, इतकी छान इडली फुगती ना, कारण थंडीच्या दिवसामुळं उन्हाळ्यात घालायची गरज नाही, ॲटोमॅटिक पीठ फुगतंय. हे पहा असं उकळतं पाणी आपल्या प्रमाणानुसार घालून घ्या. इडलीला कसं लागतंय ना तसे त्या प्रमाणानुसार. हे पहा आता हे सकाळच्याला हे पूर्ण डब्बा भरलेला मी तुम्हाला दाखवते. खूप छान ट्रिक आहे ही. ह्याच्यात सोडा अजिबात एक चिमूटभर बी सोडा घालायची गरज नाही तुम्हाला. आणि थंडीच्या दिवसात काय झाले आता पीठ फुगणं झालं, इडल्या पाहिजे तशा होत नाही तर तुम्ही एवढं वापरून एवढंच करून बघा मैत्रिणी, ह्याच्यात सोडासुद्धा घालायची तुम्हाला गरज नाही आहे. आता इडलीला कसं लागतंय ना तसं करून असं व्यवस्थित हलवून एक जीव करून मिक्स करून हे पहा. तर हे आता असं इडलीसारखं झालं. अजून थोडं लागतंय पाणी, मी टाकते थोडंसं उगं एक किंचित असं. तुम्ही पण असं बघूनच टाका मैत्रिणींनो, एकदम असं एवढं पाणी नका घालू, कारण पुन्हा सगळं बिघडून बसेल मी. आणि व्हिडिओ स्किप करू नका, पुन्हा तुम्ही मला ताईनं पाणी गरम सांगितलं आम्ही घातलं नाही, व्हिडिओ स्किप नाही करता बघा, कारण मी अगोदर थोडं पाणी घातले आणि नंतर थोडं पाणी घातलं मी, त्याच्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला ह्याची ही ट्रिक समजून जाईल. हे पहा आता हे आपल्या इटल्या टाकण्यासारखं झालं, ह्याचे दोशे पण खूप मस्त होते. तर तर चला आता ह्याला हे ढक्कन लावून ह्याच्या खाली असं ठेवून देणार आहे मी. इथं गरमी थोडीशी तर फुगून जात आहे.
बघ तू पैसे
हे बघा आता सोनूच्या बड्डेचा केक अशी आली ह्याला पॅकिंग मस्त आलाय ना. हे काय पडलंय की खाली त्याच्यातलं, अरे तिच्या नावाचंच पडलं की ग.
पडलं.
झालं सगळं आवरलंय आता, स्वयंपाक जेवणं, दहा वाजलेत. केक कापला, तिथून पुढं स्वयंपाक केला. बाहेरून एक फक्त भाजी मागवली होती, कारण जायचं होतं बाहेर, पण आमचे सर बी नाही आणि आमच्या जाऊबाई बी नसल्यामुळं आंटी, त्याच्यामुळं मग कॅन्सल केलं. मग घरीच भाजी मागवली, पोळ्या केल्या, जिरा राईस सगळं केलं, कारण खूप उशीर झाला, डिसिजन घ्यायलाच उशीर झाला, त्याच्यामुळं घरीच केलं सगळं. आणि आपल्या लेकरांचं कसं आहे मैत्रिणींनो, बाहेर जात नाही तर मैत्रिणीसंग वगैरे काय नाही, घरी फॅमिलीसोबतच बड्डे साजरे करते, तर त्याच्यामुळं मग घरीच साजरा केला. आणि तर चला, खूप उशीर झाला आहे, काम आवरायला पण एवढा वेळ लागला. साडी तशीच ठेवली, आवरलं नाही, आता खूप कंटाळा आला, डोकं दुखायले भयानक. तर चला मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला? आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करत जा, कमेंट करत जा. तर या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.